नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
आम्ही ठामपणे तुमच्या पाठीशी, जांबवडे गावाचा MeghataiBhagwat यांना जाहीर पाठिंबा. ZillaParishad व पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असून IndoriVarale गणातील ZillaParishad उमेदवार मेघाताई प्रशांत भागवत व पंचायत समिती उमेदवार ShrikrishnaBhegade यांनी जांबवडे व सुदवडी गावांमध्ये भव्य प्रचार रॅली काढली. जांबवडे गावात प्रचारादरम्यान महादेव मंदिरासाठी प्रशांतदादा भागवत व MeghataiBhagwat यांनी आर्थिक मदत करून मंदिराच्या कामाला हातभार लावला. सामाजिक कार्यात नेहमीच पुढाकार घेणाऱ्या भागवत कुटुंबाच्या कार्याबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. जांबवडे गावातील नागरिकांनी कोणतीही पदे नसताना प्रशांतदादा भागवत यांनी गावासाठी केलेले काम कधीही वाया जाणार नाही असे ठाम मत व्यक्त करत MeghataiBhagwat यांच्या पाठीशी आम्ही सर्व गावकरी ठामपणे उभे आहोत अशी ग्वाही दिली. तसेच ShrikrishnaBhegade यांनाही भरघोस मतांनी विजयी करण्याचा निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला. या प्रचार रॅलीमध्ये भाजपा निवडणूक प्रचार प्रमुख रवींद्र आप्पा भेगडे, प्रशांतदादा भागवत, मनोहरदादा भेगडे, पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रशांतांना ढोरे, मावळ तालुका भाजपा माजी सरचिटणीस रामदास गाडे, जगन्नाथ शेवकर, महेश पानसरे, जांबवडे गावचे सरपंच तानाजी नाटक, अभिजित नाटक, संदीप नाटक, सचिन नाटक यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामदैवतांचे दर्शन घेऊन ढोल ताशांच्या गजरात प्रचार रॅलीला सुरुवात झाली. फटाक्यांच्या आतिषबाजीत उमेदवारांचे जोरदार स्वागत करण्यात आले. सुदवडी गावातही ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला.
ZillaParishad आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार, जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार माननीय मेघाताई प्रशांतदादा भागवत, त्याचबरोबर पंचायत समितीचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार श्रीकृष्ण अण्णासाहेब भेगडे या दोन्ही उमेदवारांचं आज आपल्या जांबवडे गावामध्ये भेट दौरा, गाव दौरा म्हणून आगमन झालेलं आहे. प्रथमतः मी जांबवडे गाव ग्रामस्थांच्या वतीनं, आपल्या सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांच्या वतीनं आणि विशेषतः भंडारा तरुण मित्राच्या मंडळाच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर आपण आपल्याला सांगायला मला आनंद होतो, ज्या पवित्र अशा दालनामध्ये महादेव महादेव मंदिराच्या दालनामध्ये आपण उभे आहोत, या मंदिराचं ज्या ठिकाणी जीर्णोद्धार करायचं कामाचं या ठिकाणी आम्ही एक प्रयत्न सुरू केला प्रामाणिकपणाने. आज विशेष खरं सांगायला गेलं तर आर्थिकदृष्ट्या आम्ही फार दुर्बळ झालो होतो, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन प्रशांतदादांनी कुठल्याही पदावर नसताना, कुठलंही काही पद वगैरे नसताना त्या ठिकाणी पुढाकार घेऊन आम्हाला जो हातभार दिला आणि या महादेव मंदिराचा जीर्णोद्धार करण्याकरता जो त्यांनी आम्हाला ती साथ दिली, आज आपण विशेषतः ते प्रारूप बघताय. तर मी त्याही पलीकडे जाऊन प्रशांतदादांना एक या ठिकाणी समस्त ग्रामस्थांच्या वतीने मी ग्वाही देतो की दादा, आपण केलेलं काम कुठेही वाया जाणार नाही. गावोगावी आजपर्यंत तुम्ही केलेलं जे काही कार्य आहे, समोरच्यांनी कितीही काही गोष्टी बोलू द्या, त्याला तुम्ही काही मी म्हणतो त्या गोष्टी तुम्ही काही खच्चीकरण करून घेऊ नका. कारण काय आहे, येणारी निवडणूक ही तुमची कामावरती बोलणार आहे. त्यामुळं कुठला पक्ष असेल किंवा कुठलं काय असेल याच्या पलीकडे जाऊन तुम्ही माणसांच्या मनामनामध्ये जो ठसा उमटवलेला आहे, हेच तुम्हाला तुमच्या त्या ज्या जे कार्य तुम्ही केलेलं आहे याचं फळ तुम्हाला त्या ठिकाणी निश्चितच मिळणार आहे, असं मी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. आणि सगळ्या गावाच्या वतीने मी तुम्हाला एक सांगतो की आज समू संपूर्ण गाव, मी किती टक्के मतदान होईल मी सांगणार नाही, परंतु संपूर्ण गाव तुमच्या मागं त्याच ताकदीने उभा असेल असं मी ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो.
आज या ठिकाणी आमच्या जांभवडे गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे अधिकृत उमेदवार MeghataiBhagwat आणि श्रीकृष्णजी भेगडे यांचं तर प्रथमतः जांभवडे गावात सहर्ष स्वागत करतो आणि यांना दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय होतील असे या ठिकाणी अपेक्षा आणि ग्रामस्थांच्या वतीने व्यक्त करतो.
त्यांच्या कामांविषयी काय सांगताल?
हो, प्रशांत दादांनी आमच्या गावात भरपूर कामं केलेली आहे. पहिली मेन आमचं शंकर मंदिर या ठिकाणी एक, त्या मंदिरामध्ये त्यांनी जवळजवळ पूर्ण फरशी बसवायचं काम व त्यांचं वृक्षारोपण त्या ठिकाणी असं जवळजवळ एक ते दीड लाख रुपये त्या ठिकाणी त्यांनी खर्च केलेला आहे. आणि त्या प्रशांत दादा भागवतांचं कायम आमच्या इथे काम असते. तिकडे स्पर्धा किंवा गणपती उत्सव असेल किंवा कोणत्या सुखदुःखात कायम ते सहभागी असतात. आणि आमचे श्रीकृष्ण भेगडे यांचे वडील कायम आमच्या ब- क्षेत्रातील बैलगाडा संघटना असेल किंवा काय असेल, प्रत्येक नागरिकाच्या सुखदुःखात कायम आमच्या ठिकाणी उपस्थित असतात.
ग्रामस्थांना या ठिकाणी विनंती करतो की आपले दोन्ही उमेदवार हे एकदम स्वच्छ चारित्र्याचे असे उमेदवार आहे. मेघाताईचं काम तर आपल्याला प्रशांतदादांच्या माध्यमातून माहीत आहे. आत्ताच महाराजांनी उल्लेख केला की प्रशांत दादांनी एवढं काम केलेलं आहे ह्या जिल्हा परिषद गटामध्ये आणि त्यांच्यामुळं त्यांना काही परिचय करून द्यायचा किंवा काही सांगायची गरज नाही. आणि आपले दुसरे उमेदवार श्रीकृष्ण अण्णासाहेब भेगडे हे स्वर्गीय माजी आमदार दिगंबर भेगडे यांच्या परिवारातला आहे आणि स्वर्गीय आमदार दिगंबर भेगडे यांनी तालुक्यामध्ये ग्रामपंचायत सदस्यापासून तर आमदारकीपर्यंत सर्व पदं भोगली आणि त्यांनी मावळ तालुक्यामध्ये काय काय कामं केली ते आपल्या सर्वांना माहीत आहे. ते एकदम स्वच्छ चारित्र्याचे असे आमदार होते. त्यांना लोक म्हणायचे की हाडाचा शेतकरी, पंढरीचा वारकरी आणि विधानसभेचा मानकरी. आणि त्यांच्या परिवारातले हा उमेदवार आहे श्रीकृष्ण भेगडे उमेदवार म्हणजे रवींद्रआप्पा भेगडे उमेदवार आहे, मनोहर भेगडे उमेदवार आहे. हे आपण सर्वांनी लक्षात ठेवा. आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदसाठी आपल्या MeghataiBhagwat या तर प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे आणि त्याबरोबर श्रीकृष्ण भेगडे हेही मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे. फक्त आपल्या गावचा या उमेदवारांना आशीर्वाद मिळावा एवढीच मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि येणाऱ्या पाच तारखेला आपण कमळ या सा चित्रासमोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि आपल्या गावची, आपल्या जनतेची आणि आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींची सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.